भांडणास कारणीभूत ठरत असल्याचा राग, विश्रामबागला वृद्धेचा तरुणाकडून खून, हल्लेखोर ताब्यात. घरामध्ये भांडणे होण्यास कारणीभूत ठरत असल्याच्या संशयातून अक्काताई नागाप्पा उमरे, वय वर्ष सत्तर, राहणार कुंभारमळा, सतरावी गल्ली या वृद्धेचा शेजारील रोहित सतीश लठ्ठे, वय वर्ष तीस, राहणार कुंभारमळा, SANGLI याने एडक्याने वार करून खून केलाय. बुधवारी दुपारी बाराच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे आणि त्यानंतर उपचार सुरू असताना उमरे यांचा मृत्यू झाला आहे. विश्रामबाग पोलिसांनी हल्लेखोर रोहितला अटक केली आहे. मृत उमरे यांचा मुलगा मल्लिकार्जुन उमरे, राहणार समतानगर, मिरज यांनी फिर्याद दिलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की फिर्यादी मल्लिकार्जुन नागाप्पा उमरे हा पिकअप गाडी चालवतो. मिरजे समतानगर येथे तो कुटुंबासह राहतो, तर आई अक्काताई या SANGLI मधील कुंभारमळा परिसरात भाड्यानं राहण्यास होत्या. त्यांच्या शेजारी जवळचा नातेवाईक संशयित हल्लेखोर रोहित लठ्ठे राहण्यास आहे. अक्काताई आणि रोहित यांच्यात काही महिन्यांपासून किरकोळ कारणावरून वारंवार वाद होत होते. अक्काताई यांच्यामुळे कुटुंबात भांडणं होतात असा त्याला संशय होता. अक्काताईमुळे भांडणं होत असल्यामुळे रोहित याने मल्लिकार्जुन यांचा भाचा विजय पाटील यास दोन दिवसांपूर्वीच फोन करून तुझ्या आजीला घेऊन जा, ती आमच्या घरात भांडणं होत आहेत, तू तात्काळ तिला घेऊन जा, नाहीतर तिला जिवंत सोडणार नाही असं सांगितलं होतं. दरम्यान बुधवारी दिनांक चौदा रोजी दुपारी अकरा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान पुन्हा एकदा अक्काताई आणि रोहित यांच्यात वाद झाला आणि त्यातूनच रोहित याने अक्काताई यांच्यावर एडक्याने वार केले. कपाळावर, तोंडावर आणि हातावर वर्मी घाव केले. वर्मी घाव बसल्यामुळे रक्तस्राव झाला. अक्काताई गंभीर जखमी झाल्या. शेजारील राजू कोळेकर आणि मंगल सतीश लठ्ठे यांनी तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल केले. तेथे उपचार सुरू असताना दुपारी सव्वाच्या सुमारास अक्काताई यांचा गंभीर रक्तस्राव झाल्याने मृत्यू झाला. पोलिसांनी दुपारी रोहित लठ्ठे याला ताब्यात घेतलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli, Vishrambag.